सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
या नवरात्र महोत्सव कालावधीत दररोज सकाळी महापूजा आणि रात्री नित्योपचार पूजा करून देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना मिरवणूक काढण्यात येणार आहे. 22 सप्टेंबर रोजी पहाटे प्रक्षाळ पूजा करून सकाळी 9 वाजता महापूजा करण्यात येणार असून सकाळी 11 वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा आणि छबिना काढण्यात येणार आहे. 23 रोजी श्रीदेवीची सकाळी 10 वाजता महापूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा आणि छबिना निघणार आहे. 24 रोजी श्रीदेवीची सकाळी 10 वाजता महापूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा आणि छबिना निघणार आहे. 25 रोजी सकाळी महापूजा, रात्री नित्योपचार पूजा आणि छबिना काढण्यात येणार आहे. 26 रोजी सकाळी महापूजा होणार असून ललित पंचमी निमित्त सायंकाळी 5 वाजता कुंकुमार्चना कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर नित्योपचार पूजा आणि छबिना काढण्यात येणार आहे. 30 रोजी दुर्गाष्टमी निमित्त अलंकार महापूजा असून दुपारी 1 वाजता होमविधीला प्रारंभ होईल. सायंकाळी 7 वाजता पूर्णाहुती होत आहे. त्यानंतर मसरे यांच्या घरातून सायंकाळी 7 वाजता दहीहंडीची मिरवणूक निघणार आहे. दहीहंडीचा दुग्धाभिषेक रात्री 8 वाजता होऊन रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. 1 ऑक्टोबर रोजी महानवमी निमित्त सकाळी अलंकार पूजा आणि रात्री नित्योपचार पूजा तसंच छबिना निघणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी अर्थात दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन सायंकाळी 5 वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरापासून वाजत गाजत निघणार आहे. यावेळी पार्क मैदानावरील शमीच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यात येणार आहे. या ठिकाणी सीमोल्लंघन पार पडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे येईल. 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्रीदेवीची सकाळी अलंकार महापूजा करून भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री नित्योपचार पूजा आणि छबिना मिरवणूक काढून सर्वांना दुधाचा प्रसाद देऊन नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येणार असल्याचं मल्लीनाथ मसरे यांनी सांगितलं.
22 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजता प्रक्षाळ पूजेने सुरुवात होत आहे. त्यानंतर 9ला महापूजेला प्रारंभ होऊन 11 वाजता घटस्थापना होत आहे. त्याच पद्धत आणि संध्याकाळी नित्योपचार पूजा झाल्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. या पद्धतीने 22 तारखेला, 23 तारखेला, 24 या पद्धतीने रोजचा हा कार्यक्रम सकाळी महापूजा, संध्याकाळची नित्योपचार पूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 26 तारखेला पंचमी असल्यामुळे 4 वाजता सकाळ, संध्याकाळी 5 वाजता संपन्न होत आहे आणि त्यानंतर संध्याकाळचा नित्योपचार पूजा, छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 30 तारखेला दुर्गाष्टमी आहे. 30 तारखेला दुर्गाष्टमीला अलंकार महापूजा होते. सकाळी 9 वाजता महापूजा चालू होते आणि त्यानंतर 1 वाजता होमास प्रारंभ होणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम संपन्न होणार. त्याच दिवशी दुर्गाष्टमीच्या दिवशी मसरे यांच्या घरातून दहीहंडीचा मिरवणुकीचा कार्यक्रम निघतो. ही दहीहंडी रूपाभवानी मंदिरात पोहोचते आणि ते दहीहंडीचा दुग्धाभिषेक झाल्यानंतर पुन्हा नित्योपचार पूजा होते आणि त्यानंतर छबिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. 2 तारखेला दसरा आहे. 2 तारखेला सकाळी अलंकार महापूजा संपन्न होत आहे. अलंकार महापूजा संपल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता पालखीची मिरवणूक निघते आणि ती पालखीची मिरवणूक पार्क मैदानावर सीमोल्लंघनासाठी निघते आणि सीमोल्लंघनात तिथे 5 फेऱ्या मारल्यानंतर ती देवीची पालखी पुन्हा मंदिरास प्रस्थान होत आहे. या पद्धतीत हा कार्यक्रम आहे. त्यानंतर पौर्णिमेचा कार्यक्रम संध्याकाळी 6 तारखेला करणार आहेत. सकाळी अलंकार महापूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं वाटप होतं आहे पूजा झाल्यानंतर. त्यानंतर संध्याकाळी नित्योपचार पूजा आणि छबिनाचा कार्यक्रम संपन्न होतो.
या पत्रकार परिषदेला सिद्धेश्वर बँकेचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले, मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, सुनील मसरे, सोमनाथ मेंगाणे, अनिल मसरे, बाळासाहेब मुस्तारे, प्रकाश बिराजदार, संजय दर्गो पाटील, दया सालुटगी, शिवशंकर कुर्डे, बिपिन धुम्मा, अमर चव्हाण, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.